गेल्या तीन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मालेगाव महानगरपालिका निवडणुकीसाठीची हालचाल सुरू झाली निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार आज इथल्या कृष्णा लॉस मध्ये मालेगाव मनपाच्या प्रभागनिहाय महिला आरक्षणासाठी सोडत काढण्यात आली मनपा आयुक्त रवींद्र जाधव उपायुक्त हेमलता डगळे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला यावेळी चिठ्ठी पद्धतीनुसार सोडत काढण्यात आली यामध्ये एकूण चौऱ्याऐंशी पैकी बेचाळीस जागांवर महिला आरक्षण काढण्यात आलंय महिला आरक्षणामुळे काही ठिकाणी इच्छुकांमध्ये नाराजी पसरली आरक्षण प्रारूप यादी नोंदवण्यासाठी सोमवारी सतरा तारखेपर्यंत मुदत देण्यात आली त्यानंतर सोमवारी चोवीस पर्यंत हरकती नोंदवण्यासाठी मुदत देण्यात आली सन्मान्य नागरिक बंधू भगिनींचं या सोडतीसाठी स्वागत करतो खरं तर वाजता सहभागी पदाधिकारी नागरिक जी उपस्थित होते म्हणून आपण आता साडे वाट पाहिलेली आहे परंतु यावेळी सर्वप्रथम अनुसूचित जातीच्या चार जागांपैकी दोन जागांसाठी महिला आरक्षण निश्चित करण्यात आलाय नंतर अनुसूचित जमातीच्या दोन जागांपैकी एक जागेसाठी महिला आरक्षणाची चिठ्ठी काढण्यात आली ही प्रक्रिया पार पडल्यानंतर अकरा जागांवर नागरिकांचा मागस प्रवर्ग जागांचं आरक्षण निश्चित केलं उर्वरित छप्पन्न जागांपैकी अठ्ठावीस जागांवर महिला आरक्षण ठरवण्यात आलंय एकंदरीत चिठ्ठी पद्धतीनं मनपाच्या एकूण चौऱ्याऐंशी नगरसेवकांच्या जागांपैकी बेचाळीस जागांवर महिलांचं आरक्षण निश्चित झालंय याबाबत कोणाला हरकत असेल तर त्यांनी येत्या सोमवारी सतरा तारखेला या आरक्षणाची प्रारूप यादी प्रसिद्ध केली जाणार असून त्यानंतर सोमवारी चोवीस तारखेपर्यंत हरकती मागवण्यात येणार आहेत आपल्या हरकती नोंदवाव्यात असं मनपा आयुक्त जाधव यांनी कळवलंय इच्छुकांचं स्वप्न भंगलंय सोडत पद्धतीने निश्चित झालेल्या जागांमुळे काही ठिकाणी महिला आरक्षण निश्चित झाल्यानंतर इच्छुकांचं स्वप्न भंगलंय तर दुसरीकडे काहींचा नगरसेवक होण्याचा मार्ग देखील मोकळा झाल्याचं चित्र हे दिसून येत आहे भाऊ येणार की महानगरपालिकेची निवडणूक आहे आरक्षण सुरू झालं तर भाजप शिवसेना महायुतीत बरोबर इलेक्शन लढेल का काय नक्कीच तीन साडेतीन चार वर्षाच्या प्रत्यक्षानंतर ही निवडणूक होते ती युतीत किंवा युतीत नाही याच्यापेक्षा सगळ्यात मोठा आनंद हा आहे की साडेतीन वर्षानंतर मालेगाव शहरवासियांना आपल्या हक्काचा प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवता येईल राहिला युतीचा विषय तर सन्मान्य जिल्हा अध्यक्ष निलेशजी कचवे सर सन्मान्य निवडणूक प्रमुख दादासाहेब जाधव दादा, सन्मान्य निवडणूक प्रभारी गिरीशजी महाजन हे जे काही करती। आदेश करतील त्यांनी सुरुवातीला आम्हाला आदेश असंच दिलेला आहेत की शक्यतो युतीत आपल्याला लढायचं आहे परंतु येणाऱ्या काळात निवडणुकांच्या समोर जसं जसं जाऊ आणि या काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत ते ज्या पद्धतीने आदेश करतील त्या पद्धतीने या निवडणुकांची वाटचाल करू मालेगाव मनपाची मुदत संपल्यापासून जवळपास तीन वर्षांचा काळ नोटला गेला गेल्या तीन वर्षांपासून प्रशासक माले चा राज मालेगाव मनपात सुरू होतात त्यामुळे अनेक विकास कामं रखडली होती आता निवडणुकीच्या हालचाली सुरू झाल्यामुळं राजकीय वातावरण आता चांगलं आहे